मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली बालभारती गणित या विभागाअंतर्गत एकात्मिक पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 46 वरील वर खाली वर खाली हा घटक समजून घेणार आहोत. यामध्ये वस्तूंमधील तुलना करून कोणती वस्तू वर आहे आणि कोणती वस्तू खाली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. दिलेल्या चित्राप्रमाणे आपल्या पुस्तकाचं पान काढा. पहिलं चित्र आहे पहा झाडांचं. या पहिल्या झाडावर काहीतरी आहे आणि दुसऱ्या झाडाच्या खाली पण काहीतरी आहे. तर आपल्याला ह्या चित्राचा बारकाईनं अभ्यास करून झाडाखाली बसलेल्या माकडाला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. दिसतंय का माकड? मग करा बरं पुस्तकातील या पानावर झाडाखाली बसलेल्या माकडाला गोल. यानंतर पहा एक पूल आहे आणि पुलावर एक वाहन आणि पुलाच्या खाली पण एक वाहन आहे. तर आपल्याला पुलावर असलेल्या वाहनाला गोल करायचं आहे. पुलावर पहा बरं कुठलं वाहन आहे? बरोबर, पुलावरच्या वाहनाला आपण एक मोठा काय करूया? गोल करूया. पुस्तकातील तुमचं या ठिकाणी या वाहनाला काय करा? गोल करा. यानंतर पहा एक दिवा आहे आणि त्याच्या खाली टेबल आणि टेबलावर काहीतरी वस्तू आहे पहा. मग दिव्याखाली जी काही वस्तू आहे त्या वस्तूला काय करायचं आहे आपल्याला? गोल करूया. आता दिव्याखाली दोनही वस्तू आहेत, आपण त्यांना एकत्रितपणे काय करूया? गोल करूया. यानंतर एक सराव घेऊया थोडासा. हा टेबल आहे आणि टेबलाच्या वर काय आहे? चेंडू. आणि टेबलाच्या खाली काय आहे? हॅट. आता टेबलावरील वस्तूला आपण काय करूया? गोल करूया. केलाय का? त्यानंतर परत एकदा पाहूया. परत एकदा येईल टेबल. त्या टेबलाच्या वर आहे सफरचंद आणि टेबलाच्या खाली आहे बदक. आता आपण काय करूया? सराव म्हणून टेबलाखालच्या वस्तूला काय करूया? गोल करूया. मग समजलं का मुलांना, वर आणि खाली? दिलेल्या वस्तूच्या वर आणि दिलेल्या वस्तूच्या खाली हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.